Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
विद्युत रोहित्र चोरी करणारी टोळी जेरबंद करून एकूण 48 गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांना यश आलंय. यामध्ये 500 किलोग्राम तांब्याच्या पट्ट्या व तारांसह गुन्ह्यात वापरलेली वाहने असा एकूण 14,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या गुन्ह्यामध्ये संगमनेर तालुक्यातील साकूर भागातील काही आरोपी असून त्यांना देखील जेरबंद करण्यात आलाय. पुणे ग्रामीण जिल्ह्यातील शिरूर दौंड उपविभागात मागील महिन्यात विद्युत रोहित्र चोरीचे प्रमाण वाढल्याने व त्या अनुषंगाने गुन्हे देखील दाखल झाले होते. विद्युत रोहित्र चोरी गेल्याने परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होत असल्याने तसेच परिसरात अंधार राहत असल्याने इतर चोरीच्या शक्यता वाढल्या होत्या. विद्युत रोहित्र हे दुर्गम भागात असल्याने चोरी झाल्यानंतर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, CCTV याद्वारे तपास होणे अडचणीचे होते. पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा व शिरूर विभागातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची बैठक घेऊन गुन्हे घडलेली ठिकाणे, गुन्ह्याची वेळ, गुन्ह्याची कार्यपद्धती यांचा आढावा घेऊन योग्य ते मार्गदर्शन करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथके तयार करण्यात आली. या तपास पथकाने शिरूर पोलिसांच्या मदतीने गुन्ह्याची घटनास्थळे पडताळून तसेच घटनास्थळाकडे जाणारे येणारे रोडवरील CCTV footage तपासण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे तपास पथकाने रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासून त्यांच्या सध्याच्या हालचालींवर लक्ष केंद्रित करून तसा तपास चालू केला. सदरचे गुन्हे हे रेकॉर्डवरील आरोपींनी केले असल्याचे गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाल्याने संशयित आरोपींना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे 3 पथके रवाना करण्यात आली. विद्युत रोहित्र चोरी करणारी टोळी ही तळेगाव ढमढेरे परिसरात असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास पथकाने सापळा रचला.
यामध्ये आरोपी विशाल खंडू पवार, वय 25 वर्ष, धंदा JCB चालक, राहणार तांबेवाडी, वडगाव सावताळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आरोपी प्रदीप राजेंद्र शिंदे, वय 26, धंदा ड्रायव्हर, राहणार साकूर गाडेकर मळा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आरोपी ओमकार अजित घोडेकर, वय 19 वर्ष, धंदा ड्रायव्हर, राहणार साकूर घोडेकर मळा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आरोपी आदेश सयाजी भुजबळ, वय 19 वर्ष, धंदा शेती, राहणार साकूर हळदावस्ती, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आरोपी हर्षल राजेंद्र शिंदे, वय 24 वर्ष, धंदा शेती, राहणार साकूर गाडेकर मळा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आरोपी श्रीकांत शिवाजी जाधव, वय 22 वर्ष, धंदा मांसाहारी विक्री, राहणार सातकरवाडी दहिवडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आरोपी करण नाना माळी, वय 19 वर्ष, धंदा शेती, राहणार दहिवडी मांजरेवस्ती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मूळ राहणार वांगदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. सोनू विकास धुळे, वय 18 वर्ष, धंदा मजुरी, राहणार आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मूळ गाव वाडेबोल्हाई, थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले असून त्यांनी गुन्ह्यात चोरी केलेला माल आरोपी दीपक पांडुरंग सांगळे, वय 27 वर्ष, धंदा भंगार विक्री, राहणार व्हाईट हाऊस, बोलेगाव फाटा, नागापूर, तालुका अहमदनगर, जिल्हा अहमदनगर यास विक्री केला असल्याचे सांगितल्याने त्याला सुद्धा गुन्ह्याचे कामी ताब्यात घेण्यात आले. आरोपींनी गुन्हा करण्यासाठी पिकअप चारचाकी वाहनाचा तसेच दुचाकी वाहनांचा वापर केला असल्याचे निष्पन्न झाल्याने सदरचे पिकअप चारचाकी वाहन, 6 मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या असून त्यापैकी एक मोटरसायकल चोरीची आहे. तसेच गुन्ह्यात चोरी केलेले मालापैकी 500 किलोग्राम वजनाच्या तांब्याच्या पट्ट्या व तारा हस्तगत करण्यात आल्या असून एकूण 14,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर या गुन्ह्यांमध्ये एकूण 48 गुन्हे उघडकीस आले आहेत. या गुन्ह्यातील आरोपी विशाल पवार याच्यावर एकूण 11 मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असून आरोपी प्रदीप शिंदे याच्यावर 3 गुन्हे दाखल असून तो ओतूर पोलीस स्टेशनकडील चोरीच्या गुन्ह्यात फरार आहे. या गुन्ह्यातील सर्व आरोपी जेरबंद केले असून सदरची दमदार कामगिरी स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, पुणे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.